ते शेळी भेटल्या ना मग भेटणार नाही, भेटणार.
चांडोली खुर्द येथील शिंगरोबा वस्ती आहे, म्हणजे जिथं मेंढपाळाला जखमी केलं वाघाने त्या वस्ती होय. आणि पहा आता हा जो बिबट्याला बंदिस्त करण्यासाठी वन विभागाने तातडीने उपाययोजना करून पिंजरा आणलाय. तर नेमकं काय घटना घडली किंवा कसं कशा पद्धतीने त्याचं बकरू जे आहे ते ठेवले जातं ते पाहूया. हा बा आता जे एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट, घ्या. एक मिनिट. काय नाव मेंढपाळ? बिबट्याला बंदिस्त करण्यासाठी जे मेंढपाळ आहेत सुनील ढेकळे जे जखमी झाले त्यांनी हे बकरू दिलेलं आहे आणि हे बकरू सुरक्षित राहणार आहे, कारण पिंजऱ्याची तशी रचना आहे आणि त्या पद्धतीने आता त्याला पिंजऱ्यामध्ये सोडलं जाते आणि त्या पद्धतीने आपण समोर पाहतोय बघा आता सोडलंय त्याला पिंजऱ्यामध्ये. हा आता बंद केलाय दरवाजा बा. आता तारांनी सुद्धा इकडून या बाजूने बंदिस्त केलंय, कारण हे सगळं पोषक आहे. संपूर्ण ही बाग आहे ना, हे पहा ऊस आहे आणि हे चिकूचा बाग आहे. संपूर्ण वातावरण त्याला पोषक दिसतं इथं. आणि गेल्या अनेक दिवसापासून इथं बिबट्याचं वास्तव्य असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. इथं आता त्याला म्हणजे थोडक्यात खाद्य म्हणून त्याला त्या वासानी तो पिंजऱ्यामध्ये आला की ऑटोमॅटिक त्या पलीकडून आता आपण जाणार आहे, ती झडप आहे ती बंदिस्त होणार आणि इकडं बकराला कुठलीही इजा होणार नाही. फक्त त्याचा वास त्याला राहावा आणि त्या वासाच्या आणि खाद्याच्या आणि तो यावा यासाठी ही युक्ती वन विभागाने केली आहे. तर आता त्याला बघा हे संपूर्ण असं इकडून बंद केलंय. तर आपण आता त्या पद्धतीने आता समोर जातोय आणि नेमकं पिंजऱ्यामध्ये आता त्याला खाद्य ठेवलंय बकरू, तर ते त्या पद्धतीने ते पूर्णपणे नैसर्गिक वातावरण केलंय त्यांनी. नैसर्गिक वातावरण दिसतंय म्हणजे पिंजऱ्याला जे आहे त्याच्यात बाजूबाजूनी पेंड्या लावल्यात आणि त्या पद्धतीने गवत किंवा इथे बंदिस्त केले जाते. तर जी झडप आहे समोर दिसते पहा, त्याला जर बिबट्याचा स्पर्श झाला किंवा पाय पडला तर ऑटोमॅटिक हे जे खटका आहे तो पूर्ण खाली येतो आणि बिबट्या याच्यात जेरबंद होतो आणि पलीकडच्या बाजूला जी शेळी आहे, बकरू आहे, तर ते सुरक्षित राहतं. अशी ही रचना आहे. नेमकं काय झालंय किंवा काय आता बिबट्याचा कशा पद्धतीने बंदिस्त होतोय याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे आणि वन खात्याने लगेच तातडीने उपाययोजना करून पिंजरा आणला आणि त्याच्यात जे मेंढपाळ आहेत त्यांनी स्वतः त्याला भक्ष्य म्हणून बकरू दिलेलं आहे. तर आता इथं पिंजरा लावलाय आणि तो बिबट्या याच्यात जेरबंद होईल अशी आशा वाटते. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, चांडोली.